जय हिंद, वंदे मातरम. आज सन्माननीय आपले Nathe sir, Vinod Nathe sir, जे भूमिपुत्र फाउंडेशन चालवतात, शेतकऱ्यांसाठी खंबीरपणे नेतृत्व करत असतात, त्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांच्याविषयी आवाज उचलत राहतात.
काय होतं आता, जेव्हा त्याला नाशिकमध्ये देवलाली कॅम्पला गुन्हा दाखल होऊन आणि त्याला इथं अटक झाली, तुरुंगामध्ये तो 4 महिने 10 दिवस राहिला, तेव्हा जेव्हा जेव्हा मी त्याच्या मदतीसाठी व्हिडिओ बनवत होतो, त्याच्या मदतीला जात होतो, मला अनेक लोकांचे फोन आले की विनोद भाऊ, त्याला मदत म्हणजे भारतीय सैन्याच्या विरोधामध्ये तू मदत करणं आहे, भारताच्या विरोधामध्ये मदत करणं आहे. मी त्यांना म्हटलं, बाबा रे असं का नाही? म्हणे त्याच्यावर भारतीय सैन्याने गुन्हा दाखल केला आहे आणि तो भारताच्या विरोधामध्ये, भारतीय सैन्याच्या विरोधामध्ये बोलत असतो. परंतु मी त्या सगळ्यांना आज म्हणून मी ते मला त्याच्यावर प्रकाश टाकायचा होता, तर आज ते मला बघायला येत होते, तर मग त्यांना मी सगळे पेपर त्यांचे घेऊन बोलवलं, नक्की त्यांच्यावर काय घडलं, त्यांच्या रेड ज्या 5 एंट्री आहे त्या पडल्या काय होतं. भारतीय सैन्यामध्ये जर 5 रेड एंट्री पडल्या तर लगेच त्याला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करतात, त्याच्यामुळे त्याचा रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झालं. मग आता ते मी समजून घेतलं. आता हे दादांनो, तो काही देशद्रोही नाही, तो काही देशाच्या विरोधात नाही, भारतीय सैन्याच्या तर मुळीच विरोधात नाही. उलट तो 4 महिने 10 दिवस जेव्हा तुरुंगात होता, बाहेर सुटला, मीच त्याला तिथून बाहेर जेव्हा येताना पहिला मीच भेटलो, तो तर माझ्या मिठी मारली, पाया पडला. त्यानं म्हटलं नाही, ज्या हातांनी देशाचं रक्षण केलं, देशासाठी लढले, त्या हात असे झुकले नाही पाहिजे. तर तो चंदू चव्हाण बाहेर आल्यावर मला एकच बोलला, सर 2 वर्षाचा पहिला मुलगा होता, आता 3 वर्ष महिन्याचा एक मुलगा आहे, या दोन्ही मुलांना मी भारतीय सैन्यात भरती करणार. म्हणजे बघा, तुरुंगवास भोगून आल्यानंतर सुद्धा त्याच्या मनामध्ये देशाबद्दल आणि भारतीय सैन्याबद्दल किती अपार प्रेम आहे. आणि मग चंदू चव्हाणची माझी चर्चा झाली, मग आम्ही त्याला सांगितलं का इथून पुढे तू सैनिक नाही राहिला, परंतु तुझ्या ट्रेनिंगने तू मेहनत घेऊन भारतामध्ये अनेक सैनिक तू तयार कर. ज्या तरुणांना भारतीय सैन्यात जायचं आहे अशा तरुणांना तू प्रशिक्षण दे, त्यांना तयार कर आणि तूच त्यांच्या रूपानं देशासाठी लढत राहशील. असा एक त्याला आम्ही एक दिव्य संदेश दिला. आणि त्याने त्या दिवसापासून चंदू चव्हाण धुळ्यामध्ये ग्राउंडवर जाऊन रोज 2 तास मेहनत घेतोय आणि तरुणांना तो सैनिकी पूर्व प्रशिक्षण देतोय आणि त्याच्या माध्यमातून आज लाखो तरुण तयार होतील. आणि त्याला आता अकॅडमी त्याची एक स्वतःची उभी करण्याची सुद्धा गरज आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनीच त्याला आता मदत करायची आहे. तर त्याच्या बाबतीत घडलं काय, त्यांना जेव्हा तो तिकडनं पाकिस्तानमधून आला, पाकिस्तानमधून इथं आल्यावर त्याचं म्हणणं आहे की ऑफिसर लोकांनी त्याच्या ज्या रेड एंट्री केल्या 5, तर त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं त्याच्यावर अन्याय झाला. आणि मग जेव्हा तो बडतर्फ झाला, तो बाहेर आला, त्याने माननीय पंतप्रधान साहेबांना, माननीय मुख्यमंत्री साहेबांना, माननीय संरक्षण मंत्र्यांना आणि आर्मीच्या विविध अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र लिहिले, पण त्या पत्राचं त्याला साधं एक ओळीचं उत्तरसुद्धा आलं नाही.
Chief of staff.
मग तो न्याय मागतोय, त्याचा आवाज कुणी ऐकायला तयार नाही. आणि मग त्याने सोशल मीडियाच्या माध्यमामधून आवाज उठवला आणि यूट्यूबला व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आता सगळे म्हणे त्याने व्हिडिओ टाकले, तो असा बोलला, तो तसा बोलला. मी तुम्हाला एक सांगू दादांनो, जेव्हा सैन्यामध्ये तो बालपण त्याचं अनाथ आईवडील वारले लहानपणात, मामाच्या घरी त्याचं शिक्षण झालं आणि नंतर तो जेव्हा 18 वर्ष सैन्यात गेला, 11 वर्ष सैन्याची सेवा केली. मला सांगा त्याला किती सामान्य ज्ञान, किती सामाजिक ज्ञान? अहो सोशल मीडिया बंद, बाहेरचं ज्ञान कळत नाही. जो 17-18 वर्ष सैन्यामध्ये भरती होऊन सैनिक होऊन जेव्हा रिटायर होऊन येतो ना, 5 वर्ष लागतात त्याला या दुनियाची दुनियादारी शिकायला. त्याचं वॉचमॅन बरोबर सुद्धा खाली जमत नाही. आल्यानंतर तो शिस्तप्रिय असतो, त्याला इकडच्या लांडाला बाडा माहीत नाही, ते शिकायला त्याला अनेक वर्ष जातात. तसं चंदू चव्हाणला न्याय मागताना चूक झाली तशी, व्हिडिओ बनवताना काय बोलावं काय नाही त्याचं ज्ञान नव्हतं, बोलला तो, म्हणून त्याच्यावरती लगेच चुकीचे असे काही गुन्हे दाखल करून मरेपर्यंत जन्मठेप आहे त्याला एका कलमामध्ये, म्हणून त्याच्या मदतीला धावणं हे आमचं आणि प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य होतं. म्हणून अनेकांनी मला फोन केले, मी त्या विरोध झिडकारून आणि त्याच्या मागे उभा राहिलो, कारण तो देशभक्त आहे, तो देशविरोधी नाही आहे, देशाचा शत्रू नाही आहे. त्याचं फक्त मत मांडताना, बाजू मांडताना त्याची चूक झाली, परंतु तो खूप चांगला माणूस आहे. आणि त्याच्या आता मी सगळे पेपर पाहिले, त्याने ज्यांना ज्यांना पत्र लिहिले, नंतर त्याच्यावर कुठल्या कारवाया झाल्या, हे राजनाथ सिंह यांनीसुद्धा त्याच्यासाठी पत्र लिहिलेलं होतं त्यांनी, हां, परंतु त्याचंही पुढे कोणी काही केलं नाही. काय होते आपल्या देशामध्ये ना, आणि तो भारतीय सैन्याच्या विरोधात नाही आहे, तो भारतीय इथल्या ज्या सिस्टम आहे त्या सिस्टमच्या विरोधात आहे. मला लोक म्हणतात तुम्ही कायम सरकारच्या विरोधात आहे. बाबा आम्ही सरकारच्या विरोधात नाही, सरकार आमचं आहे, ह्या 135 करोड लोकसंख्येचं या जनतेचं सरकार आहे. अरे हे आणि अधिकारी सगळे पब्लिक सर्वंट आहे आणि आम्ही पब्लिक आहे. अरे ते जनतेचे सेवक आणि आम्ही मालक आहे, आपण सगळे मालक आहोत. फक्त आम्ही या सिस्टमच्या विरोधामध्ये, मी कुठल्या अधिकाऱ्याला जेव्हा जाऊन कुठल्या कामाबद्दल जा विचारतो तेव्हा फक्त आम्ही त्या अधिकाऱ्याचा विरोधात नसतो, आम्ही त्या खुर्चीच्या त्या सिस्टमच्या विरोधामध्ये आहे की ते जनतेसाठी काम का करत नाही आहे. हां, म्हणजे लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार असताना तुम्हाला रिश्वत पाहिजे? अरे मग नोकरीवर लागताना तुम्हाला कळालं नाही का? नसेल परवडत राजीनामे द्या आणि घरी बसा. अनेक लोक नोकऱ्या करायला माझे तरुण बेरोजगार आहे, म्हणून माझं सगळ्यांना विनंती आहे, आमदार असू द्या, खासदार असू द्या, सगळ्यांना, अरे तुम्हाला सुद्धा पगार मिळतो, तुम्ही सुद्धा सेवकच आहे, मालक नाही या देशाचे. न अधिकारी तुम्ही सेवक आहे, मालक नाही. म्हणून आम्ही त्या सिस्टमच्या विरोधामध्ये, आणि चंदू चव्हाण त्याच्या सिस्टमच्या विरोधात लढत होता, तो कुठल्याही भारतीय सैन्याच्या विरोधात नाही. अनेक माजी सैनिकांना असं वाटतं चंदू चव्हाण असा, चंदू चव्हाण तसा. अरे आपण एखादा गल्ली बोळात जा बरं, एखाद्या गावात नवीन पत्ता शोधायला चुकून जातो आपण. जर तो तिकडं भारतीय सीमेवर असताना तो भारतीय सैन्य म्हणतं किंवा अनेक माजी सैनिक मला म्हणतात तो चुकून गेला होता, बरं बाबा चुकून गेला होता, पण पाकिस्तानमध्ये तो सापडला, त्याला रायफल सापडला, त्याला तिथं कैदेत ठेवलं, त्याला 3 महिने 21 दिवस टॉर्चर केलं, हे तर खरं आहे ना. आणि भारताने त्याला सोडवून आणलं, तो भारताचे ऋणी आहे, त्याला बोलताना रडू येतं का भारताने मला सोडवलं, माझे उपकार आहे. नाही तर त्याच्या मुलाचं आणि बायकोचं त्याला इकडं कुटुंबाचं तोंड आहे त्याला पाहायला भेटलं नसतं. उलट त्या झटक्यानं त्याची आजी मरण पावली, त्यांना किती दुःख भोगलं, किती सहन केलं, त्यांना तो सांगायला लागला तर अंगावर शहारे येतात त्याच्या, हां, एवढं त्याने दुःख भोगलं. आजही तो इकडे न्याय मागत आणि 2024पासून आला, आतापर्यंत न्याय मागतोय. आता त्याची हालत अशी आहे, घराचे हप्ते पेंडिंग आहे, त्याची परिस्थिती एकदम खराब आहे. 2-4 दिवसांनी आता आम्ही त्याला मदतही करणार आहे. त्याला तिथे येऊन आम्ही त्याला परत किराणा भरून देणार. काय होतं हे की आपण कोण किती करणार? म्हणून माझे सगळ्या भारतीयांना सगळ्यांना एक विनंती आहे, बाबा रे हे बघा, एक तो चांगला एकदम फिट आहे, त्याला भारतीय सैन्यातलं सगळं त्याला ट्रेनिंगमध्ये काय होतं, गोळाफेक, भालाफेक, उंच उडी, पुशअप, हे सगळं सगळं रनिंग, हे सगळं तो चांगला सराव करून घेऊ शकतो. अरे मग आपण सगळ्यांनी त्याला मदत करा ना. हां, कशी अकॅडमी उभी राहील?
सर एक मदत आहे, एक रिक्वेस्ट आहे. मला मदत नाही, माझी मदत तेव्हाच होणार आहे जेव्हा एखादी माझ्या हातानू वर्दी घालून जाणार, देशाच्या रक्षणासाठी जाणार.
नाही दादा, ती वर्दी घालण्यासाठीच आता तुला ट्रेनिंग सेंटर उभं करण्यासाठी अकॅडमी उभी करू ना, जवान चंदू चव्हाण अकॅडमी उभी करू आपण. चंदूला आता सध्या तू बघ महिना 2 महिने तू आता तुझ्या धुळ्याच्या ग्राउंडवर करत राहा, मोफत करत राहा, मुलांसाठी मेहनत घे रोज दोन.
मोफत असतं.
त्याच्यातून दोन गोष्टी घडणार आहे चंदू. एकतर त्या मुलांचा सराव होईल, ते सैनिक होतील.
राईट राईट
दुसरी गोष्ट, त्यातून तुझाही व्यायाम होईल, तुझा फिटनेस राहील, ताणतणावातून तो बाहेर येईल. और तो डिप्रेशनमध्ये गेला, 3 महिने 21 दिवस पाकिस्तानमध्ये टॉर्चर झाला. त्याच्यानंतर इकडं ह्या दारात आहे, त्या दारात आहे, ते व्हिडिओ इकडं पोलीस उचलून नेत आहे, त्याला तिकडे ढकली त्या, कधी आझाद मैदानावर, कधी रेल्वेवर झोपवतोय, प्लॅटफॉर्मवर झोपवतोय, कुठं काय कुठं काय. आणि परत आता इकडे तुरुंगात, मानसिक संतुलन त्याचं बिघडलं. आणि मग त्याच्यातून त्याच्याकडनं झाल्या असतील चुका. म्हणून आपण सगळ्या भारतीयांनी त्याला ते माफ करून आणि आज चंदूच्या पाठीशी उभं राहायचे. अरे 21 वर्ष त्यांना देशाची सेवा केली आणि आता तो मरेपर्यंत देशामध्ये एक चांगले तरुणांना ट्रेनिंग देऊन सैनिक बनवण्याचं म्हणजे तो एक देशसेवेचं काम करणार आहे. अरे मोठं कार्य आहे. आणि अशा सगळ्या चंदूच्या ह्या कार्यामध्ये आपल्याला चंदूला साथ द्यायची आहे, 100% साथ द्यायची.
माझं कर्तव्य आहे सर ते.
हां, नाही, नक्कीच नक्कीच.
हे देशाचं प्रेम प्रत्येकाला नाही भेटत, प्रत्येकाला नाही भोगायला भेटत.
बरोबर.
आज मी 11 वर्ष सेवा केली आणि त्याचा मोबदला माझ्यासाठी हा शून्य आहे. मी जर एखादी सैनिक घडवतोय, हा देशाचा कर नाही आहे, आपलं सर्व भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. देश सेवा करणं हे कर्तव्य आहे. तुमच्या आजूबाजूला कोण काय ॲक्टिव्हिटी करतंय या गोष्टीकडे सुद्धा तुमचं लक्ष पाहिजे आणि ते पोलिसांना सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे की असं चुकीचं होतंय सर, याच्यावर ॲक्शन घ्या. पण आपण म्हणतो की बाबा जसं नाटे सरांनी एवढं सविस्तर व्यवस्थित सांगितलं माझ्याविषयी, पण मी सांगून सांगून थकलोय, म्हणून मी आता बोलत नाही त्या गोष्टी. फक्त एकच सांगणार, हां बस बस,
नाही, आता ते काहीच बोलायचं नाही चंदू. आता फक्त देशभक्ती, देशासाठी सैनिक कसे तयार होतील आणि तुझं अकॅडमीचं काम चालू दे. तो आल्यानंतर जेव्हा तुरुंगातून सुटला नाशिकच्या, तेव्हाच मी त्याला सांगितलं की आता फक्त सैनिक घडवायचे. त्याच्या वाक्याने मी इम्प्रेस झालो. तो म्हटला माझ्या दोन्ही मुलांना मी भारतीय सैन्यात भरती करणार. मग मी म्हटलं अरे तुझ्या मुलांना करणार, आता तू भारतातल्या सगळ्या मुलांना ट्रेनिंग दे ना ज्यांना सैन्यात जायचं आहे. लोक किती लाखो रुपये घेतात अकॅडम्यांवाले. अरे तुझी एक अशी अकॅडमी निशुल्क, गरिबाला निशुल्क, आणि ज्याची दानत आहे तो देईल आणि ज्याची नाही आहे तो पण तिथं ट्रेनिंग घेईल. आणि त्याच्या शाखा प्रत्येक जिल्ह्यात कशा उभ्या राहतील आपण ते पण सुरू करू.
बरोबर.
म्हणून सगळ्या नेटकऱ्यांना, सगळ्या फॉलोअर्सला माझी नम्र विनंती आहे, चंदूच्या पाठीशी उभे राहा. आणि चंदू अजिबात देशविरोधी नाही आहे, तो देशभक्त आहे आणि तो देशासाठी अनेक सैनिक तयार करणार आहे.
सैनिकां मुलांना, तरुणांना तो हे देणार. या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करतो, तरुणांना जास्तीत जास्त भारतीय सैन्यात भरती व्हा. अरे संत तुकाराम महाराजांनी पाईकाचे अभंग लिहून जेव्हा जागृती केली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये त्यांचे वारकरी धारकरी झाले आणि शिवरायांचं स्वराज्य उभं राहिलं. रणी येता मरण लाभ दुना, म्हणजे जर लढताना देशासाठी आपण जर रणात मरण आलं तर त्याच्यात सगळीकडे लाभ डबल होतो. आज आपण जे काय करतो त्याच्यात डबल लाभ येतो, त्याच्यासारखा लाभ नाही आणि त्याच्यासारखं जीवन नाही. ते कोणाच्या नशिबात येत नसतं. हे सर्वोच्च बलिदान आहे जेव्हा आपण आपल्या प्राणाची आहुती देशासाठी देतो. आणि म्हणूनच मी महाराष्ट्रभर भाषणांमध्ये, व्याख्यानांमध्ये सांगतो, मैं भगतसिंग बनने निकला हूँ, मुझे तलाश है सुखदेव और राजगुरु की. आणि असेच सुखदेव राजगुरू आम्हाला प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक गावातून पाहिजे. आणि मग बघा, हा देश भ्रष्टाचार मुक्त आणि एकदम सुजलाम सुफलाम शिवरायांच्या स्वप्नातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय हिंद.